सगळ्यांना वाटतं बाळंतपण म्हणजे नवजात बाळाची गोड कहाणी, पण कोणी विचारतं का आईची कहाणी? C-सेक्शन केलं, शरीरावरचा व्रण अजूनही टोचतो, पण त्याहून अधिक टोचतो तो टोमणा, अगं तू तर ऑपरेशन करून डिलेवरी केलीस ना? <laughs> शरीर फाटलं, मन तुटलं आणि तरीही मी हसते, कारण माझं बाळ माझ्याकडे बघून हसत असतं. दुसरीकडे माझा सहा वर्षांचा मोठा मुलगा दिवसभर आई आई करत मागे मागे. त्याला समजत नाही की आईचं शरीर दुखतंय, पण त्याचा प्रेमळ गालगुच्चा सगळं विसरायला लावतो. मी थकते, रात्री झोप लागत नाही, डोकं दुखतं, केस गळतात, पण तरी मी रोज नव्याने उभी राहते. कधीकधी मला चहा प्यायचा वेळ नसला तरी दोघांना वेळेवर दूध द्यायचं लक्षात मात्र राहतं. सी सेक्शनच्या जखमा आहेत, पण मी कमजोर नाही, कारण मी दोन जीवांच्या आयुष्याची जबाबदारी घेतली आहे, प्रेमानं, सबुरीनं आणि थोड्या गडबडीत. <laughs>